समर्थ बँकेतील एक एक घोटाळ्याचा छडा लागणार नाही, खातेदार ठेवीदार यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत IN SOLAPUR NEWS चॅनलचा हा लढा असाच सुरू राहणार आहे.
सोलापूरकर हो नमस्कार. आम्ही सोलापूरकर, आपण सोलापूरकर. समर्थ सहकारी बँक आपल्या सोलापूरकरांची, IN SOLAPUR NEWS channel आपल्या सोलापूरकरांचं. समर्थ बँकेत गुंतवलेला पै ना पै आपल्या सोलापूरकरांचा. IN SOLAPUR NEWS चॅनलवरील प्रत्येक बातमी सुद्धा आपल्याच सोलापूरकरांची. सोलापूरकरांचा प्रत्येक पै वाचला पाहिजे. तो वाचला तर सोलापूरकर वाचेल, सोलापूरकर वाचला तर सोलापूरकरांच्या हक्काची असणारी समर्थ सहकारी बँक वाचेल. आणि ते करण्यासाठी बँक बुडवण्यात ज्यांनी पडद्यामागून जाणून बुजून करामती केल्या त्या करामतखोरांचा बुरखा फाडणं हे सोलापूरकरांच्या हक्काच्या आपल्याच IN SOLAPUR NEWS चॅनलचं आद्य कर्तव्य. म्हणून ज्या दिवशी समर्थ बँकेतील व्यवहारांना भारतीय रिझर्व्ह बँकेनं टाळं लावलं त्या दिवसापासून म्हणजेच दिनांक 7 ऑक्टोबर पासून IN SOLAPUR NEWS चॅनलनं सोलापूरकरांचा आवाज बनून समर्थच्या मूक वेदनांना आवाजाची साथ देऊन समर्थला बुडवणाऱ्यांचा बुरखा फाडण्यासाठी समर्थचा अनाकलनीय कारभार ही घणाघाती वृत्तमालिका सुरू केली. गेल्या महिनाभराच्या कालावधीत IN SOLAPUR NEWS चॅनलने या वृत्तमालिकेतून समर्थ बँकेला असमर्थ करणाऱ्या संचालकांचा भांडाफोड केला. सोलापूरकरांनी सोलापूरकरांसाठी सुरू केलेली सोलापूरकरांची हक्काची बँक वाचावी म्हणून सोलापूरकरांनी सोलापूरकरांसाठी सुरू केलेल्या सोलापूरकरांच्या हक्काच्या IN SOLAPUR NEWS चॅनलनं सुरू केलेला हा लढा आहे. हा लढा अद्याप संपलेला नाही, कारण समर्थ बँक पुन्हा समर्थपणानं सुरू झालेली नाही. अर्थात जोपर्यंत समर्थ बँक पुन्हा सोलापूरकरांच्या सेवेत रुजू होणार नाही तोपर्यंत समर्थ बँक वाचलीच पाहिजे म्हणून IN SOLAPUR NEWS चॅनलनं सुरू केलेला हा लढा संपणार नाही. मात्र तुर्तास समर्थाचा अनाकलनीय कारभार या वृत्तमालिकेत आम्ही अल्पसा विराम घेतोय. परंतु IN SOLAPUR NEWS channel इथं थांबणार नाही, कारण समर्थाचा लढा इथं संपलेला नाही.